आज भारत मातेने मला कल्याणवरून आणलं ती कदाचित अरविंद बिडवाई साहेबांच्या भेटीला, कारण मी असं निराश अवस्थेत फिरत असताना हे मला वाटलं काय अग्निहोत्र अग्निहोत्र, तर मॅडमनी आणि साहेबांनी सांगितलं की आपल्या कुटुंबात सुख, शांती आणि समाधान येण्यासाठी आता आपण नेहमी तर घरी हे करत असतो थोडंफार, त्याचं टेक्निक पूर्ण माहीत नसतं. आता इथे याची मंत्र आणि हे मातीचं भांडं जे सायंटिफिकली आहे असं यांनी सांगितलं आणि घरामध्ये अनुभव घ्या असंही त्यांनी सांगितलं. आज जेव्हा आपली मुलं आपल्यापासून दुरावत आहेत आणि ते पुण्यामध्ये तर उत्कृष्ट उदाहरणं आहेत, तर साहेबांची मुलं सत्मार्गाला लागलीत आणि मला यांच्या एका मुलामुळे मी खूप आकर्षित झालो, अटॅच झालो. दिल्लीला जाऊन मी नक्कीच वर्ष 6 महिन्यांनी भेटणार. ते आजतकमध्ये एडिटर आहेत आणि मला खूप आनंद वाटला, किंबहुना माझ्या येण्याचं मला सफलता आणि समाधान मिळालं. आता मी मॅडमकडून ते 5 मंत्र त्यांच्या तोंडून रेकॉर्ड करतो, तोपर्यंत ही क्लिप थांबवतो. दुसरा गोड धक्का दिला की 1 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर भोपाळला कार्यक्रम असतो आणि 27 आणि 28 जानेवारी.
भोपाळ माधव आश्रम बैरागड.
हा बैरागड मला बस जाते बैरागडला, आम्ही गेलो होतो बस.